बँकेची ही पहिली शाखा आणि तिचा हा चाळीसावा वर्धापन दिन, म्हणजे पहिली शाखा सुरू झाली आणि हिच्यापासून आज आपण आपल्या बँकेचा जो विस्तार बघतोय, सगळे शहरामध्ये जी किंवा राज्यामध्ये आपली घोडदौड बघतोय, ते ह्या शाखेपासून सुरू झालेली आहे. आणि त्याच्या ह्या वर्धापन दिनानिमित्त व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या शहरातील बिल्डर आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यवाह हरीजी कुलकर्णी साहेब इथे उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे उद्योजक, युवा धडाडीचे असे बिल्डर ज्यांना म्हणता येईल, उद्योजक आहेत असे अर्जुन पाटील आहेत, काय अभिषेक सर आहेत, डॉक्टर सोनी मॅडम आहेत, हौजवाला सर आहेत, भालेराव सर आहेत, मुंडे आहेत, सगळेच जण परिचित, आपण सगळे देवगिरी बँकेवर प्रेम करणारे, जेऊरकर साहेब नगरसेवक आपले आहेत, सरोदे सर आहेत, सगळ्यांचं मी इथे स्वागत करतो. खरोखर आपण सगळेजण देवगिरी बँकेचा एक परिवार म्हणून सगळेजण राहता. कार्यक्रमाला थोडासा उशीर झाला, पण काही जण मंडळी येत होती म्हणून उमेश सरांचा निरोप होता आणि आम्ही एका बैठकीत अडकलो होतो, त्याबद्दल मी पहिल्यांदा क्षमा मागतो. पण आजचा हा वर्धापन दिन आणि आपण सगळेजण ज्यांना एकत्र आणण्याचं काम ज्यांनी केलं ते आमचे अतिशय धडाडीचे आणि जनसंपर्क अतिशय उत्तम असलेले आमचे उमेशजी राऊत सर यांचंही मी खूप अभिनंदन करतो की त्यांच्यामुळे आज ही सगळी बँकेचे जे मुख्य पिलर आहेत त्यांच्यापैकी एक उमेश राऊत सर आहेत आणि अतिशय चांगलं काम मला वाटतं तुमचे असे चांगले अनुभव तुम्हालाही असेल, आहे ना? <laughs> तर असे उमेशजींनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि मंडळी, आपण बघताय की गेल्या चाळीस वर्षांमध्ये देवगिरी बँकेने एक मोठी झेप घेत आज एक वटवृक्षात या बँकेचं रूपांतर झालंय की अडीच हजार कोटींची उलाढाल, राज्यभरात तेहतीस शाखा आणि दरवर्षी विक्रमी नफा कमवणारी अशी ही छोट्या माणसाला समाजातल्या आपल्या पायावर उभं करणारी ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारांच्या मंडळींकडून चालवली जाणारी बँक आपण सगळे बघताय. आपले माननीय संचालक सागर विध्वंस सर पण आज इथे उपस्थित आहेत. आज सकाळी म्हणजे आज खरं म्हणजे इतका चांगला दिवस आहे की या एक याच दिवशी बँकेच्या तीन शाखा सुरू झालेल्या आहेत. आज तीन वर्धापन दिन आहेत आणि बँकेच्यासाठी ही खूप आनंदाची गोष्ट आहे. पण याच्यातली एक चांगली गोष्ट की आता सगळे युवा उद्योजक आज उमेश सरांनी बोलवलेले आहेत. महेंद्र आत्ता विद्यार्थी परिषदेत काम करून थांबले आणि उद्योजक झाले. पण याचं सगळं श्रेय आपण जे बघताय की आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाहिलं की आपला शेवटचा माणूस, आपल्या समाजातला प्रत्येक घटक हा नोकरीच्या मागे न लागता आपल्या पायावर कसा उभा राहील यासाठी जे धोरणं तयार केले आणि त्याचा परिपाक आज आपण बघतोय की आज आपल्या राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी पण अतिशय चांगल्या योजना इथे आपल्या आणल्या आणि गेल्या पाच सहा वर्षामध्ये आपण पाहिलं की उद्योग सुरू करणं अतिशय सोपी गोष्ट झालेली आहे. म्हणजे मी असेल, हरीश भाऊ असतील, सागर असेल, आम्ही ज्या काळामध्ये उद्योग सुरू करायला जायचो तर एक एक दीड दीड वर्ष कर्ज मिळणं हे अवघड होतं. म्हणजे माझाच अनुभव आहे की मी एम एस एफ सीचं कर्ज घेतलं होतं, मला दीड वर्ष लागले होते. अतिशय छोटा उद्योग मॅडम करत होतो. पण आत्ताचा काळ बदललाय. आता अगदी बँकेत या आणि कर्ज घ्या हे करावं लाग लागतंय आणि त्यामुळे आपण सगळेजण त्याचा लाभ घेत आपण पुढे जातोय. आता मी म्हणालो तसं माननीय मुख्यमंत्र्यांनी ज्या योजना आणल्या त्याच्यामध्ये स्वर्गीय अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची जी योजना आहे ती खरोखर मराठा समाजातल्या मुलांना आपल्या पायावर उभं करणारी आहे. पण तिच्यासोबत प्रत्येक जातीच्या मंडळींसाठी ज्या योजना आल्या, भालेराव साहेब चार्टर्ड अकाउंटंट आहेत, त्यांनाही माहित आहे की ओबीसी महामंडळ असेल तर ओबीसी गटातल्या लोकांना ती योजना आहे, अमृत असेल तर तिच्यामध्ये जैन, मारवाडी, ब्राह्मण असे छोट्या जाती असतील त्यांच्यासाठी योजना आहे की तुम्ही कुणालाही उद्योजक व्हायचंय, आपल्या पायावर उभं राहायचंय तर आज त्याला अडचण नाहीये. म्हणजे सगळ्यात मुख्य मुद्दा असतो तो भांडवल, आणि ते भांडवल उभं कसं करायचं तर त्यासाठी या योजनांमधून दहा लाखांपासून पंधरा लाखापर्यंत आपल्याला कर्ज मिळतं आणि ते कर्ज आपण बँकेकडून घेऊन आपला व्यवसाय सुरू करायचा, म्हणजे तुमचा सुरू असलेला व्यवसाय पण मोठा करता येतो. आणि हे कर्ज घेऊन व्यवसाय सुरू करून ज्या वेळेला आपण हप्ता भरतो तो भरलेला हप्ता आपण या शासनाच्या महामंडळाला ऑनलाईन पाठवला की त्याचा जो व्याजाचा कॉम्पोनंट आहे तो आपल्याला परत मिळतो. म्हणजे आज पंधरा लाख रुपये आपले माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आपल्याला बिनव्याजी वापरायला देत आहेत. एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. बरं, फक्त पंधराच लाख मिळतात का? तर असं नाहीये. आपण जर तिघ जण एकत्र आलो, त्या एका प्रोजेक्टमध्ये तीन पार्टनर झालो, मग आपली बायको असेल, आपला भाऊ असेल, आपली बहीण असेल, आपले मित्र असतील, तर अशांनी एकत्र तिघांनी आले तरी पंचेचाळीस पन्नास लाख रुपये बिनव्याजी, बिनव्याजी म्हणतो मी, पण ते व्याज परतावा आहे की आपण हप्ता भरायचा, जो हप्ता भरला त्याचाच व्याज परत मिळतं. तर अशी ही योजना सगळ्या महामंडळांची, ओबीसीची आहे, अमृत आहे, आणि आता तर परवा नवीन योजना लॉन्च झालेली आहे, ती डिपार्टमेंट ऑफ टुरिझमची आई आई नावाची योजना आहे. आणि त्याच्यामध्ये कोणत्याही जातीची महिला भगिनी असेल तर तिला कोणत्याही पर्यटनाच्या संदर्भातला व्यवसाय सुरू करायचा असेल, की कृषी पर्यटन करायचंय, ट्रॅव्हल्सची टेम्पो ट्रॅव्हलर घ्यायचा आहे, टॅक्सी घ्यायची, हॉटेल टाकायचंय किंवा पर्यटकांना द्यायला काही भेटवस्तूंचे गिफ्ट आर्टिकल असतात ते तयार करायचे आहेत, तर असं काहीही तुम्हाला सुरू करायचं असेल तर त्यालाही ही योजना आता डिपार्टमेंट ऑफ टुरिझम कडून चालवल्या जाते. आणि हे सगळं पारदर्शक, म्हणजे तुम्ही निवडून दिलेल्या सरकारचं खरं कौतुक केलं पाहिजे की गेल्या दहा वर्षात नरेंद्र मोदी आपले PantPradhan यांनी पारदर्शकता एवढी आणलेली आहे की प्रत्येक गोष्ट ऑनलाईन, कुणाला भेटायची गरज नाही आणि तुमचं काम होतं. तर अशा ह्या योजना घेऊन इथलं अनेक उद्योजक आहेत की अतिशय यशस्वीपणाने वाटचाल करतायत, काम करतायत आणि मला अभिमान वाटतो की devgiribank याच्यामध्ये राज्यातली क्रमांक एकची बँक आहे की त्या सगळ्या युवकांना सगळ्यात जास्त कर्ज देते. म्हणजे आम्ही बाराशे युवकांना एकशे दहा कोटी रुपये वाटलेत. आणि अभिमानाची गोष्ट, कौतुकाची गोष्ट अशी हरीश भाऊ की हे सगळ्या छोट्या उद्योगामध्ये बुडीत कोणी नाहीये. म्हणजे छोटी अगदी म्हणजे पहिला उद्योजक आहे, पहिली पिढी आहे, पण अतिशय प्रामाणिकपणाने ही मंडळी सगळी काम करतायत. आणि आपण जो जीडीपी जीडीपी म्हणत असतो तर आपल्या पंतप्रधानांचं काय म्हणणं असतं की मला आत्मनिर्भर भारत बनवायचा आहे, जीडीपी वाढवायचा. तर हा जीडीपी काही टाटा, बिर्ला, अंबानी वाढवत नाही, तर तुमच्या माझ्यासारखे सामान्य माणसं ज्या वेळेला आर्थिक व्यवहार करतात, रोजगार निर्माण करतात, मग कोणी खानावळ चालवतो, कोणी भाजी विकतो, कोणी पार्लर चालवतो, कोणी साड्या विकतोय, असे छोटे उद्योग ज्यावेळेस तुम्ही मी करतो त्यावेळेला आपल्या देशाचा जीडीपी वाढत असतो. त्याच्यामुळे हा जीडीपी वाढण्यासाठी सगळ्यांनी, म्हणजे आता जे आलेले नाही किंवा तुमच्या परिचयात जे असतील अशांनाही तुम्ही ही योजना सांगा की नोकरीच्या मागे न लागता आपण उद्योजक झालो पाहिजे आणि नोकरी न मागता नोकरी देणारे झालो पाहिजे. तर असे खरोखर अनेक आमच्याकडे उदाहरणं आहेत की दोन जणांपासून पंचवीस जणांना रोजगार देणारे. म्हणजे आता खोडेगाव नावाचं गाव आहे पाच आपल्या पैठण याला बीड रोडच्या जवळ, तिथे प्लास्टिक मोल्डिंगचं काम करणारा एक युवक आहे आणि त्याच्याकडे पंचवीस मुलं काम करतायत आज ग्रामीण भागात. इतकी चांगलं म्हणजे टर्नओव्हर आहे. एक मुलगी आहे निकम नावाची आता आपल्या बजरंग चौकामध्ये, तिच्याकडे तिने टेलरिंग म्हणजे युनिफॉर्म शिवण्याचा व्यवसाय सुरू केलाय आणि तिच्याकडे ऐंशी लाखाचा टर्नओव्हर तिने आता मागच्या वर्षी केलेला आहे. तर अशी खूप सक्सेस स्टोरी ह्या सगळ्या आपल्या इथे आहेत. आणि आम्ही devgiribank म्हणून ज्या वेळेला काम करतो, मी म्हणालो तसं राष्ट्रीय संघ विचारांची सगळी संचालक मंडळी ही प्रामाणिकपणे अतिशय निरपेक्षपणाने काम करतात. आणि त्याच्यातलाच एक नवीन आता आम्ही आपल्या गणपतीपासून एक नवीन प्रयोग केलेला आहे की आपल्यापैकी अनेक जण, तुम्ही मी असेल की आपण छोटे उद्योजक असतो, आपण आपला व्यवसाय सुरू करतो, धडपडत धडपडत आपण कुणी वीस लाखापर्यंत, कुणी एक कोटीपर्यंत, दोन कोटीपर्यंत उलाढाल करतो. पण आता दोन कोटीच्या पुढे जायचं कसं, आम्हाला सांगणार कोणी नाहीये, आमच्या घरात कुणाचा उद्योगही नव्हता. मग जरा दोन कोटी आले की मग घर घ्यायचं का, मग गाडी घ्यायची का, असं आपण फंड्स डायव्हर्ट करतो आणि आपली प्रगती जरा हळू होऊन जाते. पण याच्यातून पुढे जाण्यासाठी आम्ही सगळे असे उद्योजकांच्या टीम केलेल्या आहेत की तुम्ही एक लेथ मशीन बनवणारे असाल तर दहा जण लेथ मशीन बनवणारे त्यांना एकत्र केलं आणि त्यांना आता पुढे जायचंय तर त्यांना सांगायला कोण आहे, तर पाचशे कोटीचा ज्याचा टर्नओव्हर आहे लेथमध्ये, ऑटोमोबाईलमध्ये, त्या उद्योजकाला विनंती केली की सर तुम्ही आम्हाला वेळ द्या, आता विचार करा की पाचशे कोटीचा कुणाचा, समजा उमेश दाशरथी आमच्या बँकेचे व्हाईस चेअरमन आहेत, त्यांना म्हटलं पाच मिनिटं ते आता देतील का? नाही देणार, कारण नोटा छापण्यामध्ये ही मंडळी एवढी व्यस्त असतात की वेळ नाही मिळणार त्यांना आणि असं भेटणारही नाहीत. पण त्यांना ज्यावेळेस सांगितलं की ही दहा उद्योजक आहेत, यांना पुढे जायचंय आणि तुम्ही पुढे गेलेला तर तुम्ही ज्या मार्गाने गेला त्या मार्ग जर यांना सांगितला, तुम्ही तुम्ही जर त्यांच्याशी शेअरिंग केलं तर ही पण पुढे दोन कोटीवरून वीस कोटीवर येतील, दोनशे कोटीवर येतील. आणि खरोखर आपल्या शहरात अशी अनेक मोठी मंडळी आहेत की त्यांनी ही कल्पना आवडली आणि अशा आम्ही आता वीस ग्रुप तयार केलेले आहेत आणि त्यातून आता तीन ग्रुपच्या आमच्या वेगवेगळे आहेत. मेडिकलचा ग्रुप आहे, मेडिकल स्टोअर चालवणार आहे, मग त्या दहा छोट्या मेडिकल स्टोअरवाल्यांनी एकत्र आले. एक मोठा मेडिकल स्टोअरवाला जो आहे मोठा, त्यातला पन्नास कोटी टर्नओव्हरचा, तो त्यांचा पालक झाला आणि आता महिन्यातून हे एकत्र एकदा भेटतात. काय अडचणी, मला मोठं व्हायचंय, माझं मेडिकल छोटं आहे पण मला माझ्या ब्रांचेस वाढवायच्या आहेत, मला माझा व्यवसाय वाढवायचा आहे, तर तुम्ही सांगा. असं ते दोन तास महिन्यातून त्यांनी बारा महिने बसावं आणि त्या म्हणजे सक्सेसफुल झालेल्या त्या इंडस्ट्रियलिस्टचा त्याच्या ज्ञानाचा वापर घेऊन आपण पुढे जावं अशी एक योजना सुरू केली. एका आमच्या गटाचे प्रमुख सोनी साहेब आहेत आणि खूप चांगला त्यांचाही टीम, म्हणजे दोन बैठका त्यांच्या झाल्या आणि त्याच्यातून खूप चांगलं त्या छोट्या माणसांनाही छान वाटायला लागलं आणि सोनी सरांनाही की अरे मी माझ्या ज्ञानाचा उपयोग समाजातल्या कुणासाठी चांगलं उभं राहण्यासाठी करू शकतो असं त्यांनाही छान वाटायला लागलं. तर आपल्यापैकीही असा कोणी असेल तर नक्की उमेश राऊत सरांशी संपर्क साधा की बा आमचा हा व्यवसाय आहे, मला याच्यातून पुढे जायचंय. महेंद्र मुंडे आता कन्स्ट्रक्शन मटेरियलमध्ये काम करतायत की ट्रान्सपोर्टेशन आणि ह्याच्यामध्ये, त्याच्यात विद्यार्थी आहेत पण पुढे जायचंय, तर आपल्याला अशा दहा जणांना एकत्र घेऊन मोठ्या त्याच्यातल्या सक्सेसफुल जो इंडस्ट्रियालिस्ट आहे त्यांची भेट करून आपल्याला खूप चांगलं पुढे जाणं असं करता येईल. तर अतिशय चांगल्या भावनेने devgiribank असे छोटे छोटे प्रयोग करत असते आणि त्यातून समाजाला जोडलं जावं, समाजाने चांगल्या हेतूने पुढे जावं आणि आपण आपला देश घडवणं, आपली भारत मातेला आज आपण बघतो की म्हणजे दहा वर्षापूर्वी पंधरा वर्षापूर्वी आपल्या देशाकडे पाहण्याचा नजर जी होती परदेशी लोकांची ती कशी होती की गरीब लोक किंवा आपण एकदम अविकसित माणसं, आपले फोटो काढणार, ते कुठेतरी एक मागास देश आहे असं आपल्याला प्रेझेंट केलं जायचं. पण आता आपण बघतो की आपल्या देशाचे PantPradhan ज्या वेळेला परदेशात जातात तर एक डंका असतो, एक अभिमान असतो, म्हणजे त्यांचं जे स्वागत ज्या पद्धतीने होतं तर ते का होतंय, तर आपण एक शुद्ध भावना घेऊन आपला विकास करत इतरांना मदत करत चाललेलो आहे. तर ही जी आपली हिंदू संस्कृती आहे, भारतीय संस्कृती, की तुम्ही शांततेने जगा, आम्ही शांततेने जगू आणि आपण भाऊ म्हणून आपल्या हातात हात घालून विकास करू, तर ही भावना घेऊन चालण्याची आमची ज्या भारताची संस्कृती आहे, त्या संस्कृतीमध्ये आपण सगळेजण आपलं खाजगी जीवन तर आपण विकास करू, पण आपल्याला काही समाजासाठी काही चांगलं करता येईल का, असा एक छोटासा कप्पा आपला वेगळा ठेवून आपला वेळ काही समाजासाठी कुणाचं चांगलं करता येईल का या भावनेने सगळेजण जगण्याचा मला वाटतं प्रयत्न आपण नक्की करू. हीच आज मी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि devgiribank म्हणून काहीही अडचणी असतील, काहीही शंका असतील तर आपण आजही नक्की चर्चा करू. पण आपल्या सगळ्यांना या चाळीसाव्या या ब्रँचचे ग्राहक म्हणून, आपले फॅमिली मेंबर म्हणून मी आपल्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.